नमस्कार सर्वांना. आजच्या टिफिन बॉक्समध्ये मी बनवलं आहे सुरणाचे काप, सोयाबीनची भाजी, नाचणीची भाकरी आणि कॉम्बिनेशन राईस. कसं काय केलं ते फुल रेसिपी मी शेअर केलेली आहे ह्या व्लॉगद्वारे. आणि ही जी सोयाबीनची भाजी मी बनवते ना, ती ना चिकन मटनला ना मागे काढते, अशी मसालेदार आणि टेस्टलासुद्धा छान होते. तर इथे ना मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, बारीक असा उभा चिरलेला आणि तेलामध्येच फ्राय करून घेतला आहे. त्याचबरोबर ना ओलं खोबरं घेतलं आहे, छोटी वाटी घेतलेलं आहे खवलेलं खोबरं, ते सुद्धा मी कांद्याबरोबर मिक्स करून घेतले भाजण्यासाठी. एक सुकी बेडगी मिरची घेतली आहे, त्याच्यामुळे कलर छान येतो. 3-4 लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, अर्धा चमचा बडीसोप, अर्धा चमचा खसखस. त्याचबरोबर ना इथे माझं बोलायचं राहून गेलं, 3-4 दाणे काळी मिरचीसुद्धा घेतलेले आहे. हे सर्व गोल्डन ब्राऊन करून घेतले. आणि इथे पहा, सुरण आणलेला 3-4 दिवस झाले, त्याच्या कडा आहेत ना काळ्यासुद्धा झाल्या, डब्यामध्येच पॅक केलेलं होतं. म्हटलं मला लाल चण्याबरोबर ह्याची मिक्स भाजी बनवायची होती, पण कसलं काय, हे सुरणाचे कापच बनले जातात आणि खूप आवडीने खाल्ले जातात. हा सुरण हे मला पकडून घरामध्ये कोणालाच आवडत नाही, पण हे सुरणाचे काप अगदी मच्छी फ्राय जसं खातो ना तसं एकदम टेस्टला लागतं आणि आवडीने खाल्ले जातात. आणि ही सुद्धा भाजी अगदी पौष्टिक आहे शरीराला, त्यामुळे असं 15 दिवसाने तरी सुरणाचे काप घरामध्ये बनलेच जातात. तर मच्छी फ्रायला जसं आपण मॅरिनेट करतो सुके मसाले, आगळ आणि मीठ, तसंच मी घेतलेलं आहे. हळद, धना पावडर आणि लाल तिखट हे सर्व लावून ना 15-20 मिनटासाठी, म्हणजे जास्तीच वेळ माझं मॅरिनेशन झालेलं आहे याला, कारण की सुरणाला कधी कधी ना खाज असते, त्याच्यामुळे आगळ टाकायचं, आगळ नसेल तर लिंबू लावायचं. आता हे मॅरिनेट करून ठेवलेलं आहे मी. आणि इथे आणलं आहे मी मशरूम. तर मशरूम म्हणजे गावावरून आल्यानंतर मी पहिल्यांदाच आणलं आणि आता प्रश्न हा की काय बनवू काय बनवू ह्या मशरूमचं. तर फायनली मी अर्धे मशरूम तसेच ठेवले, कारण की भाजी बनवणार होती, म्हटलं नेक्स्ट डेला बनवूया. आणि त्याचबरोबर ना इथे बिर्याणी राईस घेतलेला आहे, थोडासाच घेतलेला आहे, म्हणजे एक छोटी वाटी घेतलेली आहे, अर्धा तास भिजवलेला आहे आणि त्यालासुद्धा स्वच्छ करून घेते, कारण की मला ह्यांचं बनवायचं आहे कॉम्बिनेशन राईस. ह्या कॉम्बिनेशन राईससाठी ना थोडेसे नूडल्ससुद्धा मी काल नूडल्स बनवले होते रात्रीच्या जेवणामध्ये, तर मग त्यातलं नूडल्स थोडंसं राहिलेलं आहे ना, मग ते सुद्धा मी ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. कोणताही राईस बनवण्यासाठी म्हणजे बनवायचा असेल तर त्याला आधी थंड झालेला, बॉईल केलेला थंड राईस पाहिजे. त्याच्यामुळे मी इथे सर्वात आधी ना राईस आहे तो उकडून घेते अर्धा 80% तरी. तर इथे मी आता कढईमध्ये ना थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि जे सोयाबीन मी भिजत टाकलेलं ना रात्री, ते पाणी पूर्ण निचळून घेतलेलं आहे सोयाबीनला, म्हणजे घट्ट अगदी पिळून घेतलेलं आहे, पाणी अजिबात राहता कामा नये. तर त्या सोयाबीनने बघा जेवढं तेल टाकलेलं ना तेवढं सगळं सोक करून घेतले. म्हणजे त्याच्यामध्ये तर मग फक्त सुके मसाले टाकणार, म्हणजे जी सोयाबीनची भाजी बनवणार ना तेव्हा ती अशी प्लेन अशी फक्त सोयाबीन अशी दिसले नाही पाहिजेत, म्हणून त्याच्यामध्ये थोडेसे मसाले टाकलेले आहेत आणि असेच फक्त फ्राय करून घेणार 2 ते 3 मिनटासाठी. ते कडक तर झाले नाही आहे, कारण की ते तेलच पूर्ण शोषून घेतलं त्यांनी. तर 2-3 मिनटांनी मी ते सोयाबीन साईडला काढले आणि आता ह्याच्यामध्येच ह्याच कढईमध्ये थोडंसं त्या तेल ॲड करणार आणि त्याला भाजीला फोडणी देणार. फक्त तमालपत्र टाकलेलं आहे, बाकी कोणतेही खडे मसाले मी ॲड केले नाही आहेत. आणि जे वाटण होतं ना तेच मी घेतलेलं आहे. वाटण थोडं जास्त झालेलं आहे, त्याच्यामुळे मी काढून ठेवलं दुसऱ्या भाजीला.
हे जे वाटणाचं कांदा खोबरं आहे ना ते
ते ऑलरेडी मी आधीच भाजून घेते, त्याच्यामुळे मी तेलामध्ये जास्त वेळ काही फ्राय करत बसत नाही. 1-2 मिनटं फक्त फ्राय करते आणि मग लगेचच त्याच्यामध्ये बेसिकवाले जे सुके मसाले आहेत ते टाकून घेतलेत. म्हणजे लाल तिखट आहे, थोडीशी हळद, धना पावडर आणि गरम मसाला, बास. हे सर्व टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आणि मग मिक्सरला लागलेलं जे वाटण आहे त्याच्यामध्ये सुद्धा पाणी ॲड करून मी त्या ग्रेव्हीमध्ये ॲड करून घेतले, कारण की थिक अशी ग्रेव्हीच बनवणार आहे ना, शिजायलासुद्धा पाहिजे. त्याच्यामध्ये आता जे फ्राय केलेले सोयाबीन आहेत ना ते ॲड केलेत. मसाल्यांमध्ये कसं थोडे थोडेच घेतले, कारण की ऑलरेडी सोयाबीन रोस्ट करतानासुद्धा मी थोडेसे मसाले टाकलेच होते. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि आता 3-4 मिनटं मी सोयाबीन ही भाजी आहे ना तिला चांगलं उकडून घेणार, म्हणजे वाफ काढून घेणार. आणि सोयाबीन कमीच झाले. ॲक्च्युली मी भाजी दुसरी मशरूमची बनवणार होती, पण प्लान अचानक चेंज झालं, कारण की हे काप वगैरे होतेच ना सुरणाचे, म्हणून म्हटलं की असं आता ही मशरूमची भाजी नेक्स्ट डेला बनवूया.
आता या सुरणाच्या कापला
फ्राय करण्यासाठी मी घेतलेलं आहे बारीक रवा, थोडंसं तांदळाचं पीठ आणि त्याच्यामध्ये मसाले, हळद, तिखट, धना पावडर बास आणि चवीनुसार मीठ. सुरणाची काप एक एक करून मी त्याच्यामध्ये डीप करून घेतले, म्हणजे कोटिंग करून घेतले रव्याचं आणि तांदळाचं. आणि एक एक करून हलकंसं शॅलो फ्राय करण्यासाठी थोडंसं तेल टाकलं आहे पॅनमध्ये आणि एक एक करून मी हे सुरणाचे काप सोडलेले आहेत पॅनमध्ये. एक साईड भाजली गेली की दुसरी साईड एकदम फ्लिप करून घेतलेली आहे, म्हणजे पलटून घेतले मी. आणि सुरणाचे काप असोत किंवा बटाट्याचे काप असोत किंवा वांग्याचे काप असोत, फ्राय करायला जास्त काही वेळ लागत नाही. बघा सुरी आतपर्यंत घुसली म्हणजे हे एकदम फ्राय झालेले आहेत, अगदी नरम आणि दिसायला पण किती भारी दिसतात. आणि मुळात सांगायचं म्हटलं तर ना भरपूर क्रिस्पी झालेले हे. तर दुसरी बॅच मी मिडल गॅसवरती ठेवली फ्राय होण्यासाठी आणि आता लगेचच मी नाचणीचं पीठ म्हणजे उकड काढायला घेतलं. तर मी नाचणीचं पीठ आहे ना सुपर मार्केटमधूनच आणते, थोडे असे एवढेच आणते, हे संपलं की दुसरं आणते, कारण की जास्त स्टॉक ठेवत नाही, नाहीतर मग ते कडू बनतात ना भाकऱ्या म्हणून, किंवा फाटतात वगैरे. पण ह्या अशा भाकऱ्यांना उकड काढल्यामुळे कोणतीही भाकरी बनवलात ना तुम्ही अजिबात फाटणार नाही का तुटणार नाही, फक्त आणि फक्त फुगणार आणि नरम राहणार मुख्यतः. ह्या भाकऱ्या आहेत ना मी जास्त पातळ बनवतच नाही, म्हणजे मी जाडसरच बनवते. आणि पाहताय ना तुम्ही तर बघताच की या टिफिनला मी देते, टिफिनला दुपारपर्यंत ह्या नरम राहतात, रात्रीपर्यंतसुद्धा नरमच राहतात, पण मी रात्रीला गरम गरमच बनवते.
आणि आता इथे मी जे मेन काम आहे ना कॉम्बिनेशन राईसचं, जे भाज्या कटिंग किंवा चॉपिंग जे पण काही म्हणाल ना, ते मला राईस वगैरे हे सर्व बनवायला ना खूप इझी वाटतं, पण हे चॉपिंग आहे ना, म्हणजे गाजर म्हणा, कोबी म्हणा, ते प्रत्येक प्रकार नूडल्सचे असतात किंवा ह्या राईसचे वगैरे असतात ना, खूप एकदम हार्ड आहे हे चॉपिंग. तर इथे मी मशरूम घेतलेत थोडेफार आणि बाकीची मशरूम मी ठेवलेले आहेत. बाकी ते 4-5 पाकळ्यांना लसणीच्या बारीक बारीक कट करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर ना हा जो समोर दिसतोय ना तो तेवढासाच कोबी मी घेतलेला आहे, कारण की ऑलरेडी नूडल्स मी आदल्या दिवशी बनवला ना, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कोबी टाकलाच गेला होता. आणि ह्या राईससाठी बाकीच्या तर मशरूम वगैरे सगळ्या भाज्या असल्यामुळे कोबीची जास्त काही गरज नव्हती, त्याच्यामुळे मी हा एवढाच कोबी कटिंग जो जेवढा होता तेवढा टाकून घेतलेला आहे.
मी हा कॉम्बिनेशन राईसमध्ये
ना आपण ज्या भाज्या आपल्याला आवडतात त्या टाकू शकतो, म्हणजेच ना फ्लावर वगैरे म्हणा, फ्लावर किंवा बीन्स म्हणा, हे सर्व आपण टाकू शकतो, काजूसुद्धा टाकू शकतो. पण मी ह्या गोष्टी टाकल्या नाहीत, फ्लावर वगैरे माझ्याकडे नव्हतंच. तर इथे गाजर घेतलेला आहे मी आणि शिमला मिरची घेतलेली आहे, कोबी आणि लसूण. जास्त भाज्या मी घेतलेल्या नाहीत. एंडिंगला फक्त मी कांदा टाकणार, कांद्याची पात टाकणार आहे आणि कांद्याची पातीचा कांदा आहे ना तो सुद्धा मी स्लाइस करून घेतलेला आहे, तो सुद्धा टाकलेला आहे. कांदा आवर्जून टाकायचा, कांद्यामुळे टेस्टसुद्धा छान येते आणि टेक्स्चरसुद्धा छान दिसतं कॉम्बिनेशन राईसचं.
गाजर आहे ना
एक समान दिसला पाहिजे ना कटिंग झालेला, म्हणून मी अशा प्रकारे कट करून घेते. आणि आता शिमला मिरचीसुद्धा मी ना अशी आडवीच घेते, म्हणजे जसं कांदा असा उभा चिरलेला असतो ना तसंच पातळ पातळ चिरून घेते, म्हणजे कसं ती शिजायला पण तिला जास्त वेळ लागला नाही पाहिजे ना म्हणून. तर आता कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये ना फक्त सोयाबीनला काहीही टाकलेले नाही आहे, म्हणजे मसाला नाही आहे, कोणता मीठ नाही आहे, काही नाही आहे, फक्त तेलामध्ये ते फ्राय करून घेतले आणि एवढे क्रंची झालेले ना ते की आपण असंच म्हणजे असंचसुद्धा खाऊ शकतो, असे क्रंची झालेले. कलर चेंज झालेला आहे, त्याच्यावरून तुम्हाला समजतच असणार. तर दुसरी पण बॅच मी फ्राय करून घेतली आणि आता शेवटीला मशरूम, कारण की मशरूमला फ्राय करायला जास्त वेळ लागत नाही आणि जेवढे मशरूम आता एवढे जास्त दिसत आहेत ना ते फ्राय झाले ना की एकदम नरम होऊन जातात, एकदम थोडीशीच दिसत आहेत बघा. आणि आता थोडंसं तेल घेतलं आहे, 2 पळी तरी घेतलेलं आहे मी तेल इथे. आणि आता फोडणी देते मी कॉम्बिनेशन राईसला. त्याच्यामध्ये सर्वात आधी टाकले लसूण आणि शिमला मिरची, गाजर, कारण की ह्यांना थोडासा क्रंचीनेस येईपर्यंतच फ्राय करणार आहे हाय फ्लेमवरतीच.
हलकंसं फ्राय झालं ना
की त्याच्यामध्ये मी कांदा टाकून घेतला आहे. कांदा हा ना उभा चिरलेलाच घेतलेला आहे पातळ पातळ, कारण की कांद्याला जास्त काही वेळ लागत नाही फ्राय व्हायला. आता ह्याच्यामध्ये मी जे मशरूम आणि सोयाबीन आहेत ना फ्राय केलेले ते ॲड केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आता मी बाकी काही मसाले कोणतेही टाकणार नाही, शेजवान नाही, काय नाही, फक्त टाकणार आहे ती काळी मिरीची पावडर, तीसुद्धा मी 1 चमचा टाकलेली आहे, कारण की त्याच्यामध्येच तिखटपणा येऊन जाईल.
आणि फक्त ब्लॅक सॉस टाकणार आहे, डार्क सॉस जो आहे तो, बाकी विनेगर वगैरे काही टाकणार नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये कोबीसुद्धा टाकायचं होतं, पण मी कोबी टाकायला विसरूनच गेली. थोडंसं मीठ टाकलं आहे, कारण की जे आपले नूडल्सचा जो मसाला असतो ना त्याच्यामध्ये थोडंफार मीठ असतंच, मग मी मीठ तेव्हा टाकतच नाही. पण आता कसं मी नूडल्स मसाला टाकला नाही आहे ना, त्याच्यामुळे मग मी थोडंसं मीठ टाकलं. आणि नूडल्स टाकल्यानंतर मग कोबी टाकला. ठीक आहे, कोबी तर थोडा क्रंचीनेस पाहिजेच आहे ना, म्हणून तो नंतरला गेला तरी काही हरकत नाही. आणि सर्व काही मिक्स करून घेतलं नूडल्स वगैरे. आणि आता ह्याच्यामध्ये मी राईस टाकून घेणार, जो बॉईल केलेला एकदम थंड झालेला आहे बघा. आणि असाच राईस आपण बिर्याणीसाठी वगैरे पण वापरतो, कारण की फळफळीत असतो ना मुळात, म्हणून चिकट अजिबात नसतो. आता ह्याच्यामध्ये कांद्याची पात आहे ती वरतून टाकलेली आहे. आणि कांद्याची पात टाकल्यानंतर फक्त 1-2 सेकंडसाठी मी मिक्स करून घेणार, कारण की मग ती नरम होऊन जाईल ना कांद्याची पात, मग दिसायलासुद्धा एकदम ग्रीन ग्रीन छानपैकी दिसणार नाही. आणि इथे कॉम्बिनेशन राईस रेडी आहे. आता मी टिफिन भरून घेते. भाकरी आहे नाचणीची, नाचणीची भाकरी ॲज रेग्युलर जशा भाकऱ्या जशा बनवते लाटून तशाच बनवलेल्या आहेत, नरम अगदी, त्यामुळे त्याचा मी व्हिडिओ घेतला नाही आहे. तर इथे आहे चमचमीत अशी कमी मसाल्यांमध्ये, म्हणजे ड्रायवाले मसाले कमी टाकलेले आहेत, ती सोयाबीनची भाजी ग्रेव्हीवाली. आणि इथे आहे कॉम्बिनेशन राईस.
असे काही जेवणाचे प्रकार आहेत ते रात्री आल्यानंतर तर कधीतरी बनवले तर बनवले, सुट्टी नसल्यामुळे मग कसं सकाळचंच हे बनले जातात आणि मग त्याचा आस्वाद घेतला जातो, कारण की संडेला तर कंपल्सरी नॉनव्हेज असतं, व्हेज तर बनत नाही. मग बाकीच्या हे जेवणांचं काय करायचं, कधी जाऊन बनवायचं, कधी बाहेर जाऊन खाण्यापेक्षा हे घरात बनवलेले बेस्ट आहे ना. तर दिलेले आहे सुरणाचे काप आणि चिक्की आहे, चिक्की अशीच स्नॅक्ससाठी. तर आजचा इथे टिफिन रेडी झालेला आहे आणि आजचा व्लॉग इथेच एंड होतो आहे. आजचा व्लॉग तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि माझं रेग्युलर रुटीन, माझं टिफिन बिफिन पॅक झाल्यानंतर बाकीची भरपूर घरातली सर्व कामं आवरून मग मी ट्रेन पकडलेली आहे ऑफिसला जाण्यासाठी. चला बाय, टेक केअर.